थांब ना, थांब ना, ए.
हे Hello guys, welcome back to my channel Maitri family blog. तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. हे बघा, सकाळी सकाळी मी काय पराक्रम केलेला आहे. आज सकाळी उठल्याबरोबर ना माझा ना हात गेला होता या दारामध्ये आणि त्याच्यामुळे ना आता आज सगळा दिवस माझा बिलकुल बसण्यामध्येच जाणार आहे, कारण सगळे कामं ना तसंच ठेवणार आहे मी, कारण थंडीमुळे ना आता थोडंसं जास्त पेन होऊन राहिलं मला. माझे शॉर्ट्स व्हिडिओ डेली असतात आणि लॉंग पण असतात. जर तुम्हाला फॅमिली ब्लॉग पाहायला आवडत असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you. हे बघा, एवढी सगळी ना स-, भांडी पडलेली आहे घासाची. आता मी तर हे घासू शकत नाही, कारण तर ते बोटाच्यानी मला तर घासता येणार नाही. आता तुम्ही विचार करा कोण घासणार तर भांडे, मैत्रीच्या पप्पालाच घासायला लावावं लागणार आता. बघा, मैत्रीसाठी थोडा राईस दिला होता, ते पण ती खाऊन नाही राहिली आणि गेली उठून ती तिकडे की मम्मा मला चारून देत नाही आहे, असं तसं तिचं चालू आहे. हे बघा, माझ्या मैत्रिणीनं पिना पिन घेतल्या होत्या. बघा किती सुंदर चॉईस आहे तिची, बघा बरं. हो ग मैत्री, तू आणलं ना? हो, पा-, पापाने घेऊन दिलं तुला?
पापा पापा.
हो का ग? अं, तू नाराज काय आहे मग माझ्याशी? हा हो ग मैत्री, सांग ना, नाराज काय आहे तू? हं? काय पाहिजे तुला? हा? अरे त्याच्यामध्ये शुगर राहते ना, शुगर राहते त्याच्यामध्ये, ते नाही खायचं असते, माहिती आहे का तुला? हं?
मी नाही.
मैत्री, चला आता भाकरी करू कसं तरी तुडक्या हातानी. <laughs> इथे ना थोडा स्पेस कमी आहे याचा, ओटे ओट्याचा यावाल्या, त्याच्यामुळे ना थोडी मला अडचण होते. इथे टोपलं, भांडे हे सगळं ना राहतच नाही एका याच्यात. चला मग भाकरी बनवते आता मी. काय ग मैत्री, असं पाणी ना थोडंसं ज-, मस्त असं कडकडीत जर गरम झालं ना तर त्याच्या भाकरी पण असं मस्त सुंदर येतात आणि फुगतात पण व्यवस्थित. हे बघा, असं मिश्रण करून घ्यायचं याचं. हे बघा, असं चांगलं ना मळून घ्यायचं याला, त्याच्यानं भाकर ना अशी फुटत नाही त्याला, म्हणजे असे क्रॅक वगैरे असतात ना भाकरीला, ते येत नाही जर त्याला चांगलं जर मळून वगैरे घेतलं ना तर. थोडं जास्त झालं. कोणाला असं पातळ आवडते भाकर, कोणाला असं जाडसर आवडते, दोन्ही प्रकारे भाकर चांगलीच हे होते, पण ना त्याला थोडंसं जर छान मळलं ना तर व्यवस्थित होते. बघा आता माझ्या हाताला लागू नये म्हणून मला असं करावं लागणार, हे थोडंसं असं वरचं वरचं काढून घ्यायचं. काही नाही, तेवढं काही हे कठीण नाही आहे भाकर म्हणजे.
इझी आहे, लवकर होऊन जाते. का ग मैत्री?
मला झोपायचं नाही.
हे बघा अशी मस्त तयार झाली. आता याला टाकून घेते. हे बघा असं मस्त मस्त टाकून घ्यायचं आणि थोडंसं ना वरतून असं पाण्याचा शिडकावा करायचा, जेणेकरून ना ते कोरडी राहत नाही आणि मग ते फाटत नाही, छान फुगून वगैरे येते मग. आणि थोडीशी ना गॅस ना थोडासा जास्तच ठेवायचा, जेणेकरून मग त्याला आच वगैरे राहते ना, ते चांगली लागली पाहिजे मस्त. बघा कांदा ना इतका जास्त तिखट आहे ना, खूपच जास्त रड येऊन राहिला कांद्याने. आता ना आलूची भाजी ना बनवायला घेत आहे मी. तुमच्याकडे कशी बनवतात आलूची भाजी? आम्ही तर असं सिंपल पद्धतीनेच बनवते. जर आलू वांग्याची जर भाजी असली तर मग मी त्याला म-, मसाला वगैरे नाही का, मसाल्याची मसाला काढून घेते. पण नुसत्या आलूची वगैरे राहिली ना तर मग मी अशी सिंपलच बनवते. याच्यामध्ये सगळे ना खडे मसाले आहेत जे आपल्याला वाटणामध्ये वगैरे कामी येतात ना ते. पण आता मी सिंपलच भाजी बनवून राहिली तर फक्त ना याच्यामध्ये मी जिरंच घेतलेलं आहे. थोडंच तेल टाकते. तसं आम्हाला ना कोणालाच जास्त ऑइली वगैरे ना आवडत नाही, थोडं कमीच प्रमाणामध्ये तेल यूज करते मी भाजीमध्ये. हे बघा भाकरी बनवल्या नव्हत्या का, मस्त झाल्या. मला तर अशी अशी कडकच भाकर आवडते जास्त, म्हणून ना एक मी तशीच बनवत असते. तेल तापलं, थोडा कांदा वगैरे टाकून घेते. हे तर जिरं लसणाचं हे आहे पेस्ट, असं जास्त बारीक काही करायचं नाही, म्हणून ना असं थोडं ओबडधोबडच वाटून घेत आहे. हे बघा मसाला असा मस्त रेडी झालेला आहे. आलूचे असे मस्त बारीक बारीक कापं करून घेतले. आता ह्याच्यामध्ये टाकून घेते. जास्त काही असं पातळ वगैरे भाजी बनवत नाही, कारण ना जास्त घट्टच आवडते आम्हाला, जास्त पातळ वगैरे आवडत नाही. आणि थोडंसं असं क-, कोथिंबीर मस्त चिरून ठेवली त्याला, ते टाकून देते आणि थोडंसं पाणी टाकते. मग आपल्या जेवणासाठी रेडी भाजी. काहून झोपले हो तुम्ही? जेवण नाही करत का तुम्ही? मैत्रीचे पप्पा जेवण झालं ना?
हं. झालं का?
हो हो, चला जेवण करायला.
हं, ठीक आहे ठीक आहे.
काहून डोकं दुखूनच राहिलं अजूनही?
नाही, डोकं नाही दुखत आहे. बसलो निवांत थोडं.
हो हो का, चला मग जेवण करायला.
हं. हा चला.
हं.
मैत्रीचं झालं का जेवण?
नाही, ती पण जेवण नाही करताय, सोबतच जेवण करू.
हं, ठीक आहे चला.
हं. नाही, अंबारी म्हणजे कोल्हापुरीच ठेचा आहे, छान लागते जेवणासोबत ना, छान चव आहे याचीवाली. हे बघा असं आहे. हम्म. मैत्री तुला देऊ का ग?
तिथं नाही.
नाही का?
गरम लागतं, मी पाणी पित.
हम्म.
बसवते मी. बघ, कपडे पण सुकायला टाकले होते, ते पण छान असे मस्त वाळले. ऊन पण आज ना थोडी छान पडली होती त्याच्यामुळे. बघा त्या दिवशी खत टाकलं होतं ना झाडांना, तर बघा फुलं किती छान आले. हा बघू शकता तुम्ही. म्हणजे पाणी नाही प्रॉपर, मी खत वगैरे दे-, देते ना त्याला. हे बघा, आणि हे बघा हे नवीन, अं, मस्त याला पानं फुलं येऊन राहिले. माझं हे दुसरं झाड छान आलं बघा, डोळ्या वगैरे हे the-, double म्हणजे हे फुटून राहिले याला. फुल म्हणजे कुठं बाऊ आहे ग? हे बघ ना, सुंदर आहे, सुंदर आहे का सांग.
हे तोय हे वाईट हे हे तो येऊ दे.
हे, हे बघ, हे बघ, हे बघा मैत्रीचं क-, माझ्या कार्टूनचं बघा, हे बघा दोन दोन. आणि आता हे हेअरस्टाईल वगैरे जे आहे ना हे ती स्वतःच करते बघा. इथे एक पिन, हे कशाची पिन लावली ग मैत्री? मस्त आहे, बटरफ्लाय आहे, बटरफ्लाय आहे
अरे वरचं पाय आहे. येऊ दे येऊ दे, चालू नाही, येऊ दे.
अरे तिने.
ते. पप्पा हे काय आहे ग? बटरफ्लाय. अशी कशी लावली ग तू बटरफ्लाय? हा हा, हे, हे बटरफ्लाय छान आहे ग, मला दे ना.
हा? नाही नाही नाही.
वा, दोन दोन लावले मस्त मैत्रीने. हम्म?
मी आता ना लावलं असं असे.
हाताना लावला? हा हा, तुला, तुला लावता येते नाही?
ते सांगा लावलं.
हो ग. हे तुला अशी मस्त वेणी घालून देऊ का ग मी अशी?
अरे हे तसं.